Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पीपल्स रिपब्लिक ऑफ चायनाचे कौन्सिल जनरल कॉंग झिंयान हुआ यांनी दिली डॉक्टर कोटणीस स्मारकास भेट. डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांनी चीनमध्ये अडचणीच्या काळात येऊन आरोग्य सेवा दिली. दुसऱ्या महायुद्धात जपानने चीनवर आक्रमण केलेले असताना डॉक्टर कोटणीस चीनला गेले होते. तेथे त्यांनी वैद्यकीय मोहिमेत भाग घेऊन चार वर्ष रुग्णसेवा केली. रुग्णसेवा करत असताना त्यांनी प्राणाची आहुती दिली. त्यांचे कार्य अतुलनीय आहे. चीन हे कधीही विसरणार नाही. त्यांचा मैत्रीचा वारसा पुढे चालू ठेवणार आहोत, असे सांगताच उज्ज्वल भविष्यासाठी भारत चीन मैत्रीचे संबंध अधिक दृढ राहतील, अशी ग्वाही चीनचे कौन्सिल जनरल कॉंग झिंयान हुआ यांनी सोलापूर भेटीप्रसंगी दिली. चीनचे कौन्सिल जनरल कॉंग झिंयान हुआ यांच्यासह शिष्टमंडळाने बुधवारी दुपारी महापालिकेच्या इंद्रभवन इमारतीला भेट दिली. प्रारंभी महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. दरम्यान विविध विषयांवर यावेळी चर्चा झाली. डॉक्टर कोटणीस यांनी चीनमध्ये बजावलेली वैद्यकीय सेवा ही सदैव स्मरणात राहणार आहे. त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. यावेळी निवृत्त पोलीस उपअधीक्षक मोहिते यांनी डॉक्टर कोटणीस स्मारक येथे घेण्यात येत असलेल्या चायनीज भाषा वर्गाची माहिती दिली. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, डॉक्टर कोटणीस स्मारकाचे व्यवस्थापक प्रदीप जोशी, उपअभियंता किशोर सातपुते, उद्यान सहअधीक्षक स्वप्नील सोलनकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.